नमस्कार मित्रांनो, 3 दिवसापूर्वी एक बातमी प्रसिद्ध झाली आणि त्याची चर्चा अन्य कोणत्या देशापेक्षा भारतातच जास्त होताना दिसत आहे. जर्मनीमधल्या इस्लामिक सेंटरवर, हॅम्बुर्ग इस्लामिक सेंटरवर जर्मन सरकारच्या सुरक्षा यंत्रणांनी धाडी टाकल्या. एकूण 53 वेगवेगळ्या जागी धाडी टाकण्यात आल्या आणि त्याच्यानंतर या इस्लामिक सेंटरवर बंदी घालण्यात आली. एक सुप्रसिद्ध निळी मशीद हॅम्बुर्गमधली आणि 4 शिया मशिदींचा याच्यामध्ये समावेश आहे. आपल्याकडे ही बातमी पूर्णपणे न समजल्यामुळे अचानक लोकांना वाटायला लागलं की जर्मनीनी इस्लामवरच बंदी घातलेली आहे किंवा जर्मनीनी आपल्याकडच्या मशिदींवर बंदी घातलेली आहे. आणि त्यामुळे मग विचारणा करणं सुरू झालं की जर्मनीत असं होतंय, मग आपल्याकडे का होत नाही? त्याचा योगी आदित्यनाथ यांच्या निर्णयाशी संबंध जोडण्याचा प्रयत्न केला गेला. आंतरराष्ट्रीय राजकारणाचा अभ्यास करताना अनेकदा दोन वेगवेगळ्या घटनांमधली साधर्म्य स्थळं जरी दिसत असली तरी त्याची तुलना करण्याचं साहस आपण फारसं करू नये किंवा ते टाळावं, मी अशा मताचा आहे. जर्मनीमध्ये काय झालंय हे समजून घेणं आवश्यक आहे. आधी लक्षात घ्यायची गरज आहे की जर्मनी आणि इस्लाम यांचं नातं काय आहे. हे नातं तसं जुनं आहे, कारण पहिल्या महायुद्धाच्या वेळेला जर्मनी आणि तुर्की हे एकमेकांच्या सोबत होते, मित्रपक्ष होते. तुर्की तेव्हा जगातली एकमेव इस्लामिक खलीफत होती आणि या खलीफतीच्या रक्षणासाठीच महात्मा गांधींनी मोहम्मद अली आणि शौकत अली या दोन भावांबरोबर खिलाफत आंदोलन उभारलं होतं. पण थोडक्यात सांगायचा मुद्दा, जर्मनीचे आणि तुर्कीचे संबंध हे 100 वर्षापासून जुने आहेत. त्याच्या आधीही तुर्की साम्राज्याचा काही हिस्सा जर्मनीकडे असल्यामुळे ते संबंध जुने आहेत. पण असं असलं तरी साधारणतः 2010 सालापर्यंत जर्मनीमध्ये मुस्लिम लोकसंख्या ही स्थिर होती. 2010मध्ये जर्मनीची 4% लोकसंख्या म्हणजे साधारणतः 30 लाख एवढी लोकसंख्या मुस्लिम होती. त्यातले 50% साधारणतः तुर्कीहून आले होते, अनेक दशकांपूर्वी आले होते.
पण गेल्या 14 वर्षामध्ये ही लोकसंख्या 4 टक्क्यावरनं 6.5 टक्क्यांच्या वरती गेलेली आहे. आत्ता 2023मध्ये काहीतरी 6.6% मुस्लिम लोकसंख्या जर्मनीमध्ये आहे. जर्मनीची लोकसंख्या 8 कोटीच्या आसपास स्थिर आहे, पण त्यातली मुस्लिम लोकसंख्या वेगाने वाढते. सरासरी जर्मन माणसाचं वय हे 42-44 वर्ष आहे, म्हणजे वृद्धत्वाकडे झुकणार आहे. पण जर्मनीमधल्या मुसलमानांचं सरासरी वय हे 32 वर्ष आहे. त्यांची मुलं जास्त आहेत. जरी घरी 2 मुलं त्याच्यावरती नसली तरी अनेक जर्मन कुटुंबामध्ये मुलंच नसल्यामुळे किंवा एखादंच मूल असल्यामुळे जिथे 2 मुलं आहेत ती ही संख्या जास्त होते. आणि त्यामुळे गेल्या अवघ्या 14 वर्षामध्ये 4 टक्क्याची 6.6% झालेली आहे. म्हणजे एका प्रकारे 50% जास्त ग्रोथ रेट 10 वर्षाचा जर आपण बघितला तर तो राहिलेला आहे. या लोकसंख्येपैकी आता 45% लोक हे तुर्कीशी कनेक्टेड आहेत. आणि त्यामुळे हे जे हॅम्बुर्ग इस्लामिक सेंटर आहे त्याचा या सगळ्यात जास्त इस्लामिक लोकसंख्या असलेल्या तुर्किश गटाशी तसा फारसा काही संबंध नाही आहे, पण तरी देखील हा संबंध आहे. आधी आपण बघूया सुन्नी शिया विभागणी कशी आहे, कारण साधारणतः 3/4 मुस्लिम जर्मनीतले हे सुन्नी आहेत. भारतात जगभरात सगळीकडे 80% आसपास सुन्नी आहेत, 15 ते 20% शिया आहेत. आणि जर्मनीतही साधारणतः 75% सुन्नी आहेत, शिया लोकांची संख्या 25% कमी आहे. आणि हे जे हॅम्बुर्ग इस्लामिक सेंटर होतं ते मुख्यतः इराणच्या मार्गदर्शनाखाली चालू होतं आणि त्याच्यावर बंदी अशासाठी घालण्यात आली कारण या हॅम्बुर्ग इस्लामिक सेंटरच्या माध्यमातनं हमास आणि हिजबुल्ला सारख्या संघटनांना मदत पुरवली जात असल्याचा आरोप, त्यांच्यासाठी माणसं तयार केली जात असल्याचा आरोप जर्मनीमध्ये केला जात आहे. हा आरोप अतिशय गंभीर आहे, कारण आपल्याला अशा प्रकारच्या गोष्टी होतात हे माहिती नसते. आपल्यासाठी जो इस्लामिक दहशतवाद असतो भारतीयांसाठी हा मुख्यतः पाकिस्तानच्या माध्यमातून असतो, तो सुन्नी दहशतवाद असतो. शिया दहशतवाद भारताला फारसा परिचित नाही, जरी जम्मू काश्मीरमध्ये जो फुटीरतावाद सुरू झाला त्याचं नेतृत्व सुरुवातीला शिया लोकांकडे होतं, पण नंतर ते सुन्नी लोकांनी टेकओव्हर केलं आणि त्यामुळे आपल्याला असं काही फारसं वाटत नाही. पण जर्मनीमध्ये हे जे इस्लामिक सेंटर चालवलं जातं, 4 शिया मशिदी आहेत आणि त्यांचे 50-53 ठिकाणी वेगवेगळे त्यांच्या प्रॉपर्टीज आहेत. तर तिकडे जेव्हा धाडी टाकल्या तेव्हा तिकडे काही इक्विपमेंट्स मिळाले, कागदपत्र मिळाली आणि त्याच्यावरनं असा अंदाज बांधला जातोय की या संघटनांच्या माध्यमातनं हमास आणि हिजबुल्लाला अर्थपुरवठा केला जातोय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तंत्रज्ञानाचाही पुरवठा केला जातोय. तर काल रात्रीचीच घटना घ्या, लेबेनॉनमधल्या हिजबुल्लानी इस्रायलच्या अगदी उत्तरेला असलेल्या मजदल शम्स या गावावर ड्रोनद्वारे हल्ला केला. 12 मुलं, 10 मुलं आणि मुली फुटबॉल खेळत होते, ते या हल्ल्यामध्ये मारली गेली. 10-12 वर्षाची कोवळी मुलं मारली गेली, 9 जण जखमी झाली. आणि हल्ला करायचं कारण काय? काही नाही, असंच मनात आलं म्हणून हल्ला केला. किंवा गाझामध्ये इस्रायल कारवाई करते त्याचा बदला घेण्यासाठी हिजबुल्ला इकडनं उत्तरेकडनं इस्रायलवर हल्ला करतोय. आणि अशा प्रकारे हल्ला करणं किंवा हिजबुल्लाच्या जी क्षमता आहे, कारण हिजबुल्ला हे काही सरकार नाही, हिजबुल्ला काही देश नाही, देश लेबेनॉन आहे. हिजबुल्ला तिथे सरकारमध्येही सहभागी आहे आणि त्याच्या पलीकडे जाऊन हिजबुल्लाची स्वतःची अशी वेगळी सशस्त्र संघटना आहे, दहशतवादी संघटना आहे. जर्मनीने हिजबुल्लाला दहशतवादी संघटना म्हणून 2020 सालीच त्याच्यावर बंदी घातलेली आहे. आणि तरी देखील हिजबुल्लाला आणि हमासला मदत केल्याचा आरोप या इस्लामिक सेंटरशी संबंधित संस्थांवर केला जात आहे. आणि त्याच्यातनं तंत्रज्ञान विषयक मदतही, कारण ड्रोन तंत्रज्ञानात तुर्की आणि जर्मनी, जर्मनी तर सगळ्याच क्षेत्रात आघाडीवर आहे, पण तुर्की पण ड्रोन क्षेत्रामध्ये खूप आघाडीवर आहे. अझरबैजान आणि आर्मेनिया युद्धातही अझरबैजानला जो विजय मिळाला, निर्णायक विजय मिळवला, त्याच्यामध्ये तुर्कीनी त्याला पुरवलेले ड्रोन कारणीभूत आहेत. युक्रेनला पण तुर्कीनी ड्रोन विकलेले आहेत. आणि इथे मात्र तुर्की आणि इराण यांचे इंटरेस्ट एकमेकांशी जुळतात, कारण जर्मनीमध्ये इस्लामिक संघटनांचं प्रस्थ वाढतंय. म्हणजे आत्ता कारवाई झाली ही शिया संघटनांविरुद्ध झाली, पण दुसरीकडे तुर्कीचे अध्यक्ष रजीब तय्यब अर्दवान यांना देखील इस्लामचा प्रसार किंवा इस्लामिझमचा प्रसार हा आपल्या परराष्ट्र धोरणाचा एक महत्त्वाचा भाग करायचा आहे. त्यांना जुनं ओटोमन साम्राज्य पुनरुज्जीवित करायचं आहे. आणि त्यामुळे ते जेव्हापासनं सत्तेवर आहेत, आणि तेही जवळपास 20 वर्षांहून जास्त काळ आता ते सत्तेवर आहेत, तेव्हापासनं ते एक सांस्कृतिक धोरणाचा भाग म्हणून तुर्किश इस्लामचा प्रसार करण्याचा प्रयत्न करत आहेत. एक गोष्ट मी इथे वाचली होती, पण तशीच गोष्ट जर्मनीतही होती हे बघून मला धक्का बसला. अर्थात ही शियांशी संबंधित नाहीये, ही तुर्कीशी संबंधित आहे. म्हणजे आपल्याकडे हे मी सोलापुरात ऐकलेलं, हा प्रकार चालतोय की काय म्हणतात दावत, म्हणजे मशीद कशी असते किंवा इस्लाम कसा असतो हे समजून घ्या असं सांगणारी तरुण पोरं अगदी गोड भाषेमध्ये गुलाबाचं फूल देऊन वगैरे सामान्य लोकांना, हिंदू लोकांना किंवा बिगर इस्लामिक लोकांना मशिदीमध्ये बोलवतात की उगाच आमच्याबद्दल मत बनवू नका, स्वतः येऊन बघा मशीद कशी असते, कशी प्रार्थना होते, काय होते, वजू कशी करतात. आणि लोकांना उत्सुकता असते आणि त्यामुळे लोक जाऊन बघतात आणि त्यांना जे चित्र दिसतं ते एक दर्शनी भागातलं चित्र असतं. पण हे मी सोलापूरमध्ये ऐकलं होतं, पण जर्मनीमध्येही अशाच प्रकारचे कार्यक्रम 6 वर्षापूर्वीपासून किमान चालू आहेत आणि याच्या मागचे कर्ते करविते आहेत. म्हणजे ही अशी चळवळ आहे ती तुर्कीमधनं सुरू होते आणि त्यामुळे एकीकडून एक चित्र दाखवायचं, दुसरीकडून या सगळ्या लोकांना संघटित करायचं आणि एक त्याला म्हणायचं आम्ही इस्लामोफोबियाबद्दल जनजागृती निर्माण करतोय. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे केवळ गेल्या वर्षभरात जर्मनीमध्ये हे जे सगळे अल्टरनेटिव्ह फॉर जर्मनी, त्याचं शॉर्ट फॉर्म AFD आहे, अल्टरनेटिव्ह फॉर डॉयचलँड, अशा ज्या संघटना आहेत म्हणजे तिकडच्या उजव्या विचारसरणीच्या या संघटनांकडनं मुसलमानांना लक्ष्य करण्यात येत आहे. 1400हून जास्त घटना घडलेल्या आहेत की इस्लामबद्दल द्वेष पसरवणाऱ्या घटना, म्हणजे कोणतरी फेसबुकवर काहीतरी टाकणं, कोणतरी मशिदीसमोर जाऊन ग्राफिटी करून आणणं, कोणीतरी त्याच्यावर दगडफेक करणं, अशा 1400हून जास्त घटना जर्मनीमध्ये घडलेल्या आहेत आणि त्यांच्या विरुद्ध जर्मनीतल्या मुसलमानांना संघटित करण्याचं काम या अशा प्रकारच्या संस्था करतात. त्याला अल जझीरासारखी माध्यमं, तुर्कीसारखे देश, कतारसारखे देश, कतार याच्यामध्ये, कारण कतारला याच्यामध्ये आपली पोळी भाजून घ्यायची, कतारला याच्यामध्ये स्वतःचा प्रभाव वाढवायचा आणि त्यामुळे एकीकडे इराण आणि समर्थित संस्था आहेत, दुसरीकडे तुर्की आहे आणि तिसरीकडे कतारसारखे देश आहेत. आणि लोकसंख्या साधारणतः 50 लाखाच्या, म्हणजे 8 कोटी लोकसंख्येपैकी मुस्लिम लोकसंख्या 50 लाखाच्या आसपास आहे. त्यातले जवळजवळ 30 लाख हे जर्मन नागरिक आहेत, बाकीचे 20 एक लाख हे अन्य देशातनं कामासाठी लोक आलेले आहेत. जर्मनीने मोठ्या संख्येने अफगाणिस्तान आणि सिरियामधनंही लोकांना शरणार्थी म्हणून घेतलेलं आहे. नंतर ते शरणार्थी काही शरणार्थींकडनंच वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये सहभाग झाल्याच्या गोष्टी समोर आलेल्या आहेत. म्हणजे जर्मनीकडे आलेले लोक मूळचे तुर्की, नंतर सिरियन आणि अफगाणिस्तानचे लोक आणि आता खास करून गेल्या काही 2-4 वर्षामध्ये उत्तर आफ्रिकेतनं लोक शरणार्थी म्हणून जर्मनीमध्ये येत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही कारवाई होण्याच्या पूर्वी 2 महिन्यापूर्वी जर्मनीमध्ये मोठी आंदोलनं करण्यात आली होती आणि त्याच्यामध्ये जर्मनीचं खलिफतमध्ये रूपांतर करण्यात यावं, म्हणजे जर्मनीसारख्या त्याची लोकशाही नष्ट करून त्याचं इस्लामिक खलिफत जर्मनीत स्थापन करावी यासाठी आंदोलन करण्यात आलं होतं आणि त्याच्यात हजारो लोक सहभागी झाले होते. जर्मनीचे इस्रायलशी अतिशय जवळचे संबंध आहेत, कारण दुसऱ्या महायुद्धामध्ये ज्या प्रकारचे अत्याचार जर्मनीमधल्या नाझी राजवटींनी केले, 60 लाखाहून ज्यू लोकांना होलोकॉस्टच्या काळामध्ये यमसदनी धाडण्यात आलं, त्यांची निघृणपणे हत्या करण्यात आली.
1 कोटी 10 लाख लहान मुलांना मारण्यात आलं आणि त्यामुळे दुसऱ्या महायुद्धानंतर जर्मनीच्या परराष्ट्र धोरणाचा भाग म्हणून एक अशा प्रकारचे, ज्याला अँटीसेमायटिझम म्हणतात, ज्यू लोकांविरुद्ध एक भडकवण्याचे प्रकार जे केले जातात, विद्वेष पसरवण्याचे प्रकार केले जातात, त्याला रोखण्यासाठी जर्मनी मोठ्या प्रमाणावर काम करतं. पूर्वी हे जे अँटीसेमायटिझम होतं ते मुख्यतः जर्मनीच्या नाझी समर्थक गोऱ्या वर्गामध्ये होतं, पण आता जर्मनीतला हा जो 50 लाख मुस्लिम आहे त्याच्यामधला एक मोठा वर्ग आहे की जो इस्रायलचा विरोधी आहे. त्यांचं म्हणणं आहे आम्ही इस्रायलला राजकीय विरोध करतोय, पण अनेकदा राजकीय विरोध करण्याच्या नावाखाली हमासचं समर्थन, हिजबुल्लाचं समर्थन, आत्मघाती हल्ल्यांचं समर्थन आणि वर त्याला उत्तर द्यायचं की तुम्ही गाझामध्ये काय होते त्याच्याबद्दल बोलत नाहीत, मग म्हणजे तुम्हाला काय अधिकार आहे का, अशा प्रकारची कारणी मीमांसा त्यांच्याकडनं दिली जाते. आणि अशा परिस्थितीत सामान्य जर्मन लोक त्यांना स्वतःच्याच धर्माची पडलेली नाहीये. म्हणजे जर्मनीमध्ये बहुसंख्य लोक ख्रिश्चन आहेत, त्यातले मुख्यतः पूर्व जर्मनीतले लोक अधिक धर्मपालन करणार आहेत, पण एकूणच धर्मपालनाचं प्रमाण म्हणजे नावापुरते ख्रिश्चन असलेल्यांची संख्या, जसं आपल्याकडे नावापुरते हिंदू असलेल्यांची संख्या, बाकी काय देवधर्माशी काय आपल्याला काही देणं घेणं नसतं, एक नाव आडनावावरनं फक्त हिंदू आहे एवढं कळतं. तसंच युरोपमध्येही ख्रिश्चनांची अवस्था आहे आणि त्यामुळे त्यांच्यातही एक प्रकारची भीती निर्माण होते की आपल्याच देशात आपण अल्पसंख्याक तर होणार नाही. अशा पार्श्वभूमीत जर्मनीमध्ये ही कारवाई झालेली आहे, त्याचा पुन्हा मोठ्या प्रमाणावर निषेध झालेला आहे. इराणनी जर्मनीच्या राजदूतांना बोलवून त्यांना खडसावलेलं आहे की तुम्ही अशा प्रकारची कारवाई करू नाही शकत, त्याचा निषेध केलेला आहे. अन्य देशांमध्ये काय प्रतिक्रिया उमटते ते बघायला हवं, पण मुद्दा आहे की हा फक्त सध्याची जी कारवाई आहे ती इराणच्या शिया संघटनांविरुद्ध आहे, पण बाकीच्या देशांच्याही संघटना आहेत त्या कार्यरत आहेत. त्याच्याबद्दल जर्मनी कोणती भूमिका घेते त्याच्यावरनं या कारवाईचं भविष्यातलं स्वरूप काय आहे ते स्पष्ट होणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच आपल्याला नम्र विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.